अह, अह, ए बा ए बा, आनंद बघा, आनंद बघा. आ, वा वा.
सगळे मसाले वगैरे किंवा तिखट मीठ जे जे टाकायचं आहे, फक्त आमचूर पावडर मी टाकले. बॉल्स आपले तळून झाले, ग्रेव्ही पण तयार आहे आणि आता एक एक करून यात आपल्याला हे टाकायचे आहेत.
की गळा घेतलाय.
कॉलेज नंतर आता खाणार आहे. हाय हॅलो नमस्कार. हाय आपला शंभू आणि मी काजल. सो आज शंभूची हम्मा आली आहे, तिला आता आम्ही पोळे देणार आहे आणि आजचा तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो बोलव तिला, हम्माला कसं बोलवायचं शंभू? लो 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 करा. आबाकडे गेली हम्मा. आता आम्ही हम्माला पोळी देतो आणि आपला आजचा दिवस ते सुरू करतोय. शंभू पण करतोय. हो शंभू तिला बोलो low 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 हम्मा low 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 low. Shambhu बोलवतोय, बोलो शंभू दूर आली ती. Low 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 low. हे पाहिले का केवढे मोठाले शिंग आहे तिचे. आम्हा पोली खाऊन घ्यायची होती, पोली कल्ली होती तुझ्यासाठी. हे घे हे घे खाऊन घे. अरे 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 हा खाऊन घे. तिकडेची पण खाऊन घे, सांग तिला खाऊन घे. हा हा खालचे राहून गेले, चालली गेली म्हणत होती बघ. तिला सांग उद्या ये, उद्या. हा दुसरी पण आली. शंभू तिला सांग आधी उद्या ये, आई पोळी करेल. आई कच्चे केळ उकळून झालेली आहे, जरा जास्ती सिटी झाली, एकच उद्याला हवी होती, दोन झाल्या. आता याला एका रोईमध्ये काढून घेते आणि थंड होऊ देते. सो काही संध्याकाळ झालेली आहे, दिवा वगैरे लावून झाला आणि बरेच दिवस झाले ना कच्चे केळ आणले होते. आता एक तर उपवासाची भाजी केला कच्च्या केळांची, किंवा मग आता जर नसते केले आज तर ते पिकून गेले असते, मग ते खाल्ले गेले नसते आणि ना त्याचं काही करता आलं असतं. मग आज विचार केला की कच्च्या केळांची छान कोफ्ता करी करूया. कणिक सुद्धा माझी भिजवून झालेली आहे, पोळ्या करते आणि तोपर्यंत आपले जे केळं आहेत मी एका ते काढून ठेवले, रोईत काढून ठेवले, गार होण्याची वाट बघते आणि मग मस्त कोफ्ता करीची भाजी करणार आहे आज. रॉ बनाना जे आपले green banana आहे, शंभूला हो दाखवणार आहे मी. शंभू माझ्या शेजारी उभा आहे, त्याला दाखवायचं आहे, दाखवते. आणि आता सगळे केळं सोलून घ्यायचे, ते जास्त शिजले माझ्याकडनं त्यामुळे पटकन सहज होता ते, मला जास्त वेळ नाही लागत आहे. कर सगळा
काय झालं?
पायावर उभं राहायचं होतं त्याला, मी सरकवलं ना. हा आहे आपला कोण आहे रडणारा शंभू बघा.
शंभू.
अगं बाई साष्टांग नमस्कार झाला.
अरे साष्टांग.
आजाकडे घ्या, आजाकडे. सगळी केळं सोलून झाली आहे आणि जे आपल्याकडे स्मॅशर असतं ना, पोटॅटो स्मॅशर, त्याच्याने व्यवस्थित दाबून घ्यायचं. मला असं वाटत असेल की बाइंडिंग व्यवस्थित होत नाहीये तर त्यातनं तुम्ही एखादा बटाटा टाकू शकता, पण गरज नाहीये.
हा ए बाई, बबली आली माझी. हा, ये. हा आहे आपला शंभू. अरे तुम्हाला केळं येते, तू नाही खायचेत ना तुला? सो गाईज, यात सगळे मसाले वगैरे किंवा तिखट मीठ जे जे टाकायचं आहे, फक्त आमचूर पावडर मी टाकले आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे यात. आता बेसन, कोथिंबीर टाकायची होती, माझ्याकडे आज कोथिंबीर अवेलेबल नाही आहे. आणि व्यवस्थित असा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे याचा. मिक्स करून छान गोळा तयार करून घेतला आहे आणि नेहमीप्रमाणे आपला छान छोटे छोटे गोळे करते, जास्त मोठे करत नाही. आणि नंतरही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गाईज, सगळे बॉल्स आपले तयार करून झालेले आहेत आणि आता कढई ठेवते. पोळ्या तर केल्याच झालाय आणि पटकन तळते आणि करी नंतर बनवेल. आधी मी म्हटलं आधी आपण हे कोफ्ते तयार करून घेऊया. कोफ्ते तयार झाले की मग आपल्याला करता येईल करी.
शंभूला इतका आनंद झाला तुम्ही आले तर, केव्हाचा एकटा होता तो.
डान्स केला का नाही डान्स?
डान्स केला तू शंभू? करून दाखव खाली उतर. हा हा हा, डान्स डान्स डान्स.
पहिले डान्स, पहिले डान्स, पहिले डान्स. खुश होऊन गेला तो एकदम.
मग आजी भेटली.
शंभू, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
झालं का का स्वयंपाक?
नाही रे, चाललंय, तळायचं राहिलंय.
कर ना मग फटाफट. काय झालं तर आलंय?
कोफ्ता करी.
कोफ्ता.
बापरे, आज भाग्यशाली निघाली म्हणजे तू. तुझी
मी रोजच भाग्यशाली असते काल. आज पण मेरे तेरे लिए कुछ लाया है.
क्या लाया है?
पहले पहले शंभू को दे दो.
दबेली दबेली. ए, ए, मेरे कैसे पहचान लिया, दाबेली लाया है.
सबके लिए, सबके लिए.
तेरा नहीं, मेरा नहीं, सबका है.
सबका दबेली.
मग शंभू, हे बघ, तुला खाता येईल का?
पोंगा आणला पोंगा.
सोने मुरमुरे येते, गव्हाचे मुरमुरे.
अहो, अहो, ए बा ए बा, आनंद बघा, आनंद बघा.
वाटी घेऊन ये, वाटी वाटी
आ, वा वा.
आले, आले, त्याची मजा आली. नाच ग घुमा,
वाटी घेऊन ये.
अ, त्याला आहे ना करमत नव्हता.
घुमा नाचायला लागली. तीच वाटी घे ना वाटी.
मी एक तास वरती फिरत होतो.
अरे बघ तू, हाय घे, हाय घे.
नाच ग घुमा करून दाखव.
पप्पा घेऊन बसायचा त्याला, काय स्वयंपाक करते. तो बिचारा सुन्न होऊन गेला होता.
बचा खाली बस झालं. एक एक खा.
खाऊन पा, खाऊन पा, कसे आहे? अरे सगळे खाली पाडून टाकले.
अगं घुमा, नाच ना ग घुमा, नाचून दाखव. नाच ग घुमा, नाच ग घुमा, नीट नाच.
ए बा,
ए घुमे घुमे नाच.
अरे मग तू जायचं नाही ना दादा वरती, जाऊ शंभूला धरून ठेव.
फिरणं नाही होत माझं. मग उद्या दे हा आट्या.
बेबीसाठी आणलेलं आहे आता सगळं. बेबी उद्या खाईल.
शंभू कसा आहे बाबू? कसं आहे?
आपण मोबाईल दे. खातोय का?
छान आहे ना बाबू? कसं आहे?
खाऊन दाखव पोंगा कसा आहे. हा सो चला, तळण्याचं काम चाललेलं आहे.
चाल.
आणि बाबी बाबू आडा पोंड ठाले टाटा तू सांग ना डव.
आत्या दे ग अजून पोंगा दे ग बाई. देणाले बबूला देणाले आमच्या. आणि छान बघा असे सोनेरी होईपर्यंत, जरा गोल्डन ब्राऊन जे आपण म्हणतो तसे होईपर्यंत तळून घ्यायचे सगळे. करत राहा.
टमाटे आणले?
हो, मला भाजी लावायची ना.
Very good. आई काय आणलंय? Dabeli. Very good, very good.
हो दे ना मला, माझा एक माझा एक दे ना.
वा वा वा, दाबेली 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 खाओ, मजा माराव.
उठा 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 उठा. काय नाही काय नाही.
हा,
गरम आहे, प्रचंड गरम होतंय मला.
काय लागलं भाऊला?
बस
आणि आणि नेमकं आज सॅटरडे ना, सो सॅटर्डे संडेची भयंकर गर्दी.
बस मांडीत बस. नाही का दाबेली पाहिजे?
खायचं असेल त्याला.
हे पाहिजे का? हे पाहिजे.
दुकानातून बाहेर पडलो घाल तोंडात, घाल तोंडात.
असा पावचा तुकडा देऊ का त्याला घरात आलेला?
भरणी उघडे
थांब थांब, खाऊ तर दे, कसं लागतंय.
आता आम्ही ना येता येता दाबेली घेऊन आलेलो आहोत.
नाही, त्या शेंगदाणे असतात जाऊन त्या येत नाही म्हणा तुला.
कसं आहे शंभू?
आणि आज बरं आहे, काजल नवीन पदार्थ बनवते.
वाव, थोडं गाईज आमचे जे कोफ्ते आहेत ते छान कोफ्ते तयार झाले. करीसाठीची इथे तयारी करते. हो शंभू दाखवते. आणि आत्या भूर गेली होती ना, तर आत्याने हे गव्हाचे आणलेत फुटाण्यासारखं आणि हे तांदळाचे पोंगे. ए नाच ग घुमा. बॉल्स आपले तळून झाले, ग्रेव्ही पण तयार आहे आणि आता एक एक करून यात आपल्याला हे टाकायचे.
आपा आपाची बॅट आहे ती, आपाची.
आणि माझी बॅग ही माझी का? मला तर बस. आपा घे, आपा घे, घे घे घे. आपा घे. शंभू नको, शंभू नको, शंभू नको, आपा नको, आपा नको, नटो नटो.
हे
आपा आपण नको खेळू हं, शंभू नको. हे बा आ, शंभू नटो नटो नटो. फोन फेकला पा काकाने, कालच फोन आणलाय आणि त्याची हालत बघून घ्या. चालू आहे गाणं, चालू आहे नशिबाने. हा दे आपा. शंभू नटो, आपा नटो, आपा नटो, शंभूला नटो, आपा शंभू शंभू नटो नटो. हृदय कुठे, छाती कुठे म्हणे. शंभू घे घे, अरे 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 जा घेऊन ये पटकन, घेऊन ये, घेऊन ये. ये
मारा मारा मारा.
हा बेबी घेऊन शंभू बॉल खेळणार आहे का आता? पप्पाला सांग, पप्पा ओ शंभूचे पप्पा बॅट काढून द्या, बॉल काढून द्या. सांग पप्पाला बॉल काढून द्या पप्पा. आण ग बाई तुझा बेबी. बरं माझा बेबी, हे पा माझा बेबी झोपले बेबी. आई काय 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 अ? तुझा बेबी का? बरं.
आपण काय खायला आलोय?
ए पाणीपुरीची गाडी कुठे आहे?
प्रकाशात थांबतो. काय खायला आलाय तू?
ही पाणीपुरीची आहे.
इथे काय आला खायला?
तुलफी गोला गोला नाही गोला गोला आपण येतो कधी कधी
कुल्फी.
की काका येत आहे, काका येत आहे.
मग ना.
मग रोज कुल्फी खायची.
वा वा बढिया.
काय
सांग त्यांना चमच्याने टाकून द्या. हा याच्यावर पण टाकून द्या.
चमच्याने टाकून द्या का?
जीवनसाथी म्हणजे खतरनाक.
तुला की गळा घेतलाय.
कॉलेज नंतर आता खाणार आहे.
Very good.
हो फंबू पण खाणार आहे.
फंबू फंबू फंबू.
आणि कॉलेज नंतर आता खाणार आहे मी. कॉलेज नंतर मावा गोला मला मनापासून आवडतं.
व्हेरी गुड.
दाखव
हे बा, आता सुरू झाली, आता तो थांबायला तयार नाही.
काका थांब नका, आम्हाला फोटो काढू दे ना.
सगळा बिल घालून जाईल तुम्ही येईपर्यंत मी सुरू होऊन गेली.
खाली ठेव, खाली कर.
फ्लॅश लावून काढ चांगला.
सो चला बर्फ खाऊन झालाय सगळ्यांनी. आपली जीभ दाखवा, जीभ दाखवा. बघ शंभू दाखवतोय मी.
अरे काली माता दिसते मी ती काला खड्डा खाल्ला नाही.
दाखव केस मोक्याने सोडले म्हणून. शंभू तुझी जीभ दाखव, तुझी जीभ दाखव आधी मला. शंभू आणि आईने सारखं, आम्ही सारखं खाल्लंय दोघांनी रेड कलर, आणि आबोलीने खाल्लेला आहे काला खट्टा कलर. हा बेबीने पण रेड कलरचा खाल्लाय. आणि कधी आबोली आठवतं का तुला शेवटचा गोला कधी खाल्लाय?
शाळेत शाळेत नंतर आता दर
मी तर कॉलेज नंतर खाल्लाय आता. आप्पा तू कधी खाल्लाय?
मी आता खाल्ला होता ठिकाणी.
एका ठिकाणी का? नाही, कॉलेज नंतर खाल्लाय. आणि बेबीने मा याच्या आधी कधी गोला खाल्ला होता का?
बेबीने आताच खाल्लाय बेबी.
बेबीने पहिल्यांदा खाल्लाय, कळलं का? सो गाईज आज केली होती छान कच्च्या केळ्याची कोफ्ता करी. आणि आम्ही आता येताना बाहेर फिरायला गेलो होतो, येताना गोला खाऊन आलोय. खूप दिवसानंतर खाल्लाय. शंभू राणी आली आहे माझी, ये पटकन. आज आम्ही काय खाल्लं तर आज आम्ही खाल्ला गोला. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. हो आईस्क्रीम खाल्लाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शंभूला सगळ्यांनी गोड गोड पापा द्या. Thank you so much for watching. Thank you.